हिंदी फिल्मों की तरह अंत में सब कुछ ठीक हो जाता है और अगर ठीक ना हो तो वो अंत नहीं है।
तर मित्रांनो, तुम्ही स्टेटस प्रीव्यूमध्ये बघितलं असेल, आपण आजचा हा व्हिडिओ या नवीन येणाऱ्या वर्षाबद्दल बनवलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर खूप ट्रेंडमध्ये चालत आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. चला तर मित्रांनो, आपण जरा वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला दोन प्रकारच्या ॲपची गरज लागणार आहे. पहिली म्हणजे Capcut आणि दुसरी म्हणजे कोणत्याही प्रकारचे एक व्ही पी एन तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो, या दोनही ॲपची डाउनलोड लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, तिथून तुम्ही ती या दोनही ॲप डाउनलोड करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मित्रांनो, सर्वप्रथम आपली व्ही पी एन ॲप या ठिकाणी ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, हे ॲप ओपन झाल्यानंतर कनेक्टच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि या व्ही पी एनला कनेक्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपलं व्ही पी एन या ठिकाणी कनेक्ट झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक करून जायचं आहे आणि मित्रांनो आता आपली Capcut ॲप ओपन करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपली Capcut ॲप ओपन झाल्यानंतर सर्वप्रथम या न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला जो फोटो तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचा आहे तो ॲड करण्यासाठी या फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि त्या फोटोवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खालील ॲडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता तुमचा फोटो या ठिकाणी ॲड झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो रेशोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या दोन नंबरच्या रेशोवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो दोन बोटाच्या साहाय्याने या फोटोला आपल्याला पूर्ण स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता बॅक करून जायचं आहे आणि मित्रांनो आता सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. त्यासाठी मित्रांनो सॉन्ग ॲड करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही मी दिलेलं डायरेक्टली सॉन्ग ॲड करून घेऊ शकता किंवा मित्रांनो तुम्ही व्हिडिओमधून सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. चला तर मित्रांनो आपण या ठिकाणी व्हिडिओमधून सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करून घेऊयात. त्यासाठी मित्रांनो या ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, ॲड ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तो व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ ॲड झाल्यानंतर एक्स्ट्रॅक्टच्या ऑप्शन सापडून घ्यायचा आहे आणि त्यावर क्लिक करून हे सॉन्ग आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपलं सॉन्ग या ठिकाणी एक्स्ट्रॅक्ट झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक करून जायचं आहे आणि तो ओव्हरले व्हिडिओ या ठिकाणी डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता या फोटोवर पुन्हा क्लिक करायचं आहे आणि याला लांब याला लांबून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो जिथपर्यंत सॉन्ग आहे तिथपर्यंत हा फोटो ठेवायचा आहे आणि एक्स्ट्रा पार्ट याचा या ठिकाणी कट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा सुरुवातीला यायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या फोटोला या ठिकाणी कट करायचा आहे. म्हणजे मित्रांनो ज्या ज्या ठिकाणी बीट येत आहे त्या ठिकाणी आपल्याला या फोटोला स्प्लिट करून घ्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो सर्वप्रथम हे सॉन्ग ऐकून घ्यायचं आहे.
हिंदी फिल्मों की तरह अंत में सब कुछ ठीक हो जाता है और अगर ठीक ना हो तो वो अंत नहीं है।
बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी आपला पहिला बीट येत आहे. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि या स्प्लिटच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा या ठिकाणी सॉन्ग ऐकून घ्यायचं आहे आणि बघू शकता मित्रांनो आपल्याला या ठिकाणी दुसरा दुसरा या ठिकाणी बीट येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी या फोटोला कट करून टाकायचं आहे. त्यासाठी मित्रांनो त्यावर क्लिक करायचं आहे आणि या स्प्लिटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो सुरुवातीला यायचं आहे, या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो या फोटोला पूर्णपणे या बाजूला सरकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ठिकाणी या प्लस कीच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो पुन्हा ठिकाणी हा फोटो ज्या ठिकाणी संपत आहे त्या ठिकाणी येऊन जायचं आहे आणि मित्रांनो पुन्हा यावर क्लिक करायचं आहे, पुन्हा प्लस कीवर क्लिक करायचं आहे आणि याला पुन्हा उजव्या बाजूला सरकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक करून जायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला हा पहिला फोटो या ठिकाणी सेट झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो मी ठिकाणी पटपट याला सर्व इफेक्ट आणि ॲनिमेशन देऊन घेतो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ठिकाणी हा व्हिडिओ पूर्णपणे समजावून सांगतो. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपण या ठिकाणी आता सर्व इफेक्ट आणि ॲनिमेशन ॲड करून घेतलेले आहेत. चला तर मित्रांनो ते कोणते कोणते तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहेत ते आपण बघून घेऊयात. त्यासाठी मित्रांनो सर्वप्रथम या ठिकाणी सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि मित्रांनो या इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण हा पहिल्या ठिकाणी फायरवर्क्स हा इफेक्ट दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो कलर कलरफुल फायरवर्क्स हा इफेक्ट आपण दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा या ठिकाणी पुढेही आपण तोच इफेक्ट दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पुढच्या लेअरला आपण पुन्हा या ठिकाणी कलर फ्रेम या ठिकाणी इफेक्ट दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो त्याच्या पुढच्या लेअरला आपण या ठिकाणी साऊंड वेव्ह इफेक्ट दिलेला आहे. मित्रांनो हे इफेक्ट तुम्हाला देण्यासाठी या ठिकाणी या इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो व्हिडिओ इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो सर्वप्रथम या ठिकाणी दोन हजार चोवीसचं जे ट्रेंडिंग इफेक्ट आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बघू शकता तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी सर्व इफेक्ट मिळून जातील. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम हा फायरवर्क हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो हा इफेक्ट देऊन झाल्यानंतर मित्रांनो बॅक करून जायचं आहे आणि मित्रांनो पुन्हा ठिकाणी पुढे येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा पुढचा इफेक्ट देण्यासाठी या इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो व्हिडिओ इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो हा जो दुसरा इफेक्ट आहे कलर फायरवर्क हा तुम्हाला देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा ठिकाणी राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो अशाच प्रकारे पुढचाही हा इफेक्ट आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर मित्रांनो पुन्हा त्यावर क्लिक करायचं आहे, व्हिडिओ इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा ठिकाणी दोन हजार चोवीस जे ट्रेंडिंगच्या नंतर जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि हा दोन नंबरचा इफेक्ट म्हणजेच कलर फायरवर्क हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढच्या लेअरवर येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या व्हिडिओ इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो पुन्हा ठिकाणी आपल्याला कलर फ्रेगमेंट्स हा जो तीन नंबरचा इफेक्ट आहे दोन हजार चोवीसमधला हा आपल्याला देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी त्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा पुढे येऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी बॉडी इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॉडी इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी ट्रेंडिंगमध्ये हा साऊंड वेव्ह हा इफेक्ट तुम्हाला मिळून जाईल. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला याला ॲनिमेशन द्यायचे आहे आहे त्यासाठी मित्रांनो या दुसऱ्या लेअरवर येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या लेअरवर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो इन ॲनिमेशनमध्ये जे दुसरे ॲनिमेशन आहे क्रॉस शेक ते ॲनिमेशन आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. त्यासाठी मित्रांनो त्यावर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता पुढच्या लेअरला आपल्याला पुढचं ॲनिमेशन द्यायचं आहे. त्यासाठी मित्रांनो त्यावर पुन्हा क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो तुम्ही यामधलं कोणतेही एक ॲनिमेशन देऊ शकता. त्यानंतर मित्रांनो हे झाल्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे आणि मित्रांनो सुरुवातीला येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी एक दोन हजार चोवीसची पी एन जी आपल्याला या ठिकाणी ॲड करायची आहे. त्यासाठी मित्रांनो ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, ॲड ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ती पी एन जी ॲड करण्यासाठी या फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो ती पी एन जी ॲड करण्यासाठी त्या पी एन जीवर क्लिक करायचं आहे आणि ॲडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे. ॲड झाल्यानंतर मित्रांनो पुन्हा त्या पी एन जीवर क्लिक करायचं आहे आणि दोन बोटाच्या साहाय्याने या पी एन जीची साईज आपल्याला या ठिकाणी वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो याला वरच्या बाजूला सेट करून टाकायचं आहे आणि मित्रांनो जिथपर्यंत आपलं सॉन्ग आहे तिथपर्यंत या पी एन जीला लांबून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला या ठिकाणी कट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपला व्हिडिओ ठिकाणी पूर्णपणे झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो लास्टची लेअर आपल्याला डिलीट करून टाकायची आणि मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ ठिकाणी पूर्णपणे झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वर दिलेल्या शेअर बटनवर क्लिक करायचं आहे. चला तर मित्रांनो असेच नवीन आणि कडक व्हिडिओसाठी भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करून टाका. आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.